स्मरण मुक्त्वा कलेवरम या प्रयाती समभाव याती नास्तित्र संशया. आज ज्या निमित्ताने आपण सगळेजण जमलेलो आहोत, असे वैकुंठवासी सुभाष आप्पा जायभाय यांना आपल्यातून जाऊन एक तीन वर्ष पूर्ण होते. कारण तर मला असं म्हणायचं आहे की आता जे पाहिलं आपण, जे कीर्तन होतं, आमचे मित्र हरिभक्तपरायण कविराज महाराज झावरे हे सुरुवातीलाच बोलून गेले. आज असं वाटत नाही की आज पुण्यस्मरणाचं कीर्तन आहे म्हणून. आज असं वाटतं एखादा मोठा काला आहे आणि काला जरी तेवढा मोठा असला तर एवढे गुणीजन मंडळी, एवढं नियोजन, किती मोठा सत्ता असला तर होत नाही. तर मला वाटतं याच्यावरूनच आपल्याला असं दिसतंय की हरी आप्पाने त्यांच्या आयुष्यामध्ये काय कमवलं, कारण ते हे घडण्यासाठी त्याला पूर्वजन्मातलं पुण्य असावं लागतं. माणूस गेल्यानंतर, कारण तर मला वाटतं आपा आयुष्य जगत असताना, अरे जन्माला तर प्रत्येक जण येतोय आणि मरणार पण प्रत्येक जण आहे. जन्माला येणं आणि मरणं हा नियतीचा नियम आहे. पण जीवन जगत असताना कसं जगलं पाहिजे, तर माणूस गेल्यानंतर स्वतःसाठी जगत असतो ना, तो एक दिवस मरत असतो. स्वतःसाठी मर-, जगत असतो तो एक दिवस मरत असतो. आणि ज्यावेळेस समाजासाठी जगत असतो ना, तो अमर होत असतो, यात कोणत्याच प्रकारची शंका नाही. तर मला वाटतं त्यांची मुलं, कारण ते जिवंत जगलेलीच आहेत, पण त्यांच्या पोटी आलेले जे मुलं असतील त्या मुलांना संस्कारित करणं, सगळ्या समाजाला संस्कारित बनवणं, सगळ्या समाजाला सहकार्य करणं. आणि आज आप्पा जरी कुटुंबातून गेले असतील, फक्त शरीराने गेलेत गड्या दादा, आप्पा कीर्ती रूपाने आपल्यातच आहेत असं वाटत नाही इथं आल्याच्या नंतर आज आप्पा आपल्यात नाहीत म्हणून. आणखी त्याच्या पुढे बोलू का, सिद्धसंत सीताराम बाबा हे जर खर्ड्याला कोणामुळे आले असतील, ज्यावेळेस पुण्यावरून कोणामुळे आले असतील, तर सिंहाचा वाटा जर कोणाचा असेल तो आप्पाचा आहे, यात दु-, दुमत काहीच नाही. म्हणून आप्पा जरी आपल्यात नसतील तर मामीच्या रूपाने त्या कुटुंबाला आप्पाच्या पाठीमागे सगळी जबाबदारी आज मामींनी स्वीकारलेली आहे. मी भगवंताला प्रार्थना करेन, कारण श्राद्धा दिवशी त्याच्या योनीनुसार त्याला पुढची योनी प्राप्त होत असते, योनीनुसार पुढची योनी प्राप्त होत असते. मी भगवंताला प्रार्थना करेल, भगवंता तू एका ठिकाणी म्हटलेलं आहे, मी आता श्लोक म्हटलं, अंतकालेचे मामेव स्मरण मुक्त अकलेवर मे प्रयाती स्मरण याती नासे तर संशया केलं तर तुम्ही, मी त्याला प्र-, माझ्यामध्ये सामावून घेतो, माझ्या चरणाजवळ जागा देतो. मला भगवंताला हे सांगायचंय, भगवंता सामावून घेतलं, चरणाजवळ जागा दिली तर ते काहीच उपयोग होणार नाही. परत आप्पाला परत मनुष्य योनीमध्ये जन्माला घाला आणि परत आप्पाकडून अशीच समाजसेवा घडू द्या, हीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि मी दोन शब्द थांबवतो.